नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. तर आजचा आपला विषय आहे प्रेम एकदा होतं, दहा वेळा नाही. दहा वेळा होतं त्याला प्रेम नाही बोलत. उगाच प्रेमाच्या नावाखाली नको ती लोक जे खरंच जीवनामध्ये प्रेम करता ना, ते जीवनात एकदाच प्रेम करतील, दहा दहा वेळा नाही. तो उगाच प्रेम या शब्दाला बदनाम करताय काही लोक. साताराचा वाघ, नमस्कार. नमस्कार दादा, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक डन, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद दादा तुमचं. प्रेम या शब्दाचा ना काही लोकांनी अर्थच बदलून टाकलाय. पहिल्यांदा प्रेम होतं ते ठीक आहे की क- प्रेम होतं प्रत्येकाला, पण दहा दहा वेळा जे प्रेम होतं ना त्याला प्रेम नाही बोलू शकत आपण. तो टाइमपास. उगाच त्याला प्रेमाचं नाव देऊन प्रेम या शब्दाचा अपमान करतो आपण. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल पण. बहुतेक ठिकाणी असं बघायला भेटतंय. काय हो, काय काय धुवा कुठे? इथं काही घाण नाही हो. तिकडे मागेच हो. प्रेम या शब्दाचा ना काही लोकांनी अर्थच बदलून टाकलाय. आणि हे बघते ना मी, खरंच इतकं वाईट वाटतंय ना हे सगळं बघून. प्रेम या शब्दाचा पूर्णपणे अर्थच बदलून टाकलाय प्रत्येकाने. ज्याला बघावं त्याला, जिथे बघावं तिथं प्रेम होतंय. एकदा प्रेम झालं ठीक आहे, दोनदा ठीक आहे, दहा दहा वेळा प्रेम कोणत्या पद्धतीचं प्रेम आहे? आणि का प्रेम या शब्दाचा अर्थ का बदलतंय? जर एकावर प्रेम करून तुम्ही निभवू नाही शकत ना, तो उगाच या प्रेम या शब्दाचा अपमान करतो आपण.
बहुतेकांना माझं बोलणं पटेल, बहुतेकांना माझं बोलणं पटणार नाही. पण मला खरंच जेव्हा हे सगळं बघते ना मी प्रत्येक ठिकाणी, दोन दिवसात कोणाबरोबर ओळख झाली का झालं प्रेम. अरे ज्याच्याबरोबर तुम्ही दहा दहा वर्ष राहता, संसार करता, ते तिथलं प्रेम तुम्हाला कळत नाही, तर हे दोन दिवसाच्या ओळखीमध्ये तुम्हाला प्रेम या शब्दाचा काय अर्थ कळतो आणि तुम्ही इतकं कसे काय फसून जाता त्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये. आणि प्रेमाच्या जाळ्यात जो फसला ना, खरंच सांगते, त्याचं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं. तर जितकं होईल तितकं सावध राहा आणि या प्रेमाच्या भानगडीत काही पडू नका आणि स्वतःचं भविष्य खराब करून घेऊ नका. कारण आपलं खरंच आपलं भविष्य, आपलं जीवन खूप मोलाचं आहे. बहुतेकांना खरंच ना जीवनाचा अर्थच कळत नाही. दोन दिवसाच्या, आठ दिवसाच्या ओळखीवर त्यांना प्रेम होतंय. पण त्या ठिकाणी आपण प्रेम या शब्दाचा खरोखर आपण अपमान करतो. ठीक आहे, एखाद्याबरोबर चुकीचं होतं. काही ठिकाणी तर लव्ह मॅरेज करून सुद्धा, त्या लव्ह मॅरेज लग्न करून सुद्धा त्यांना दुसऱ्यांदा प्रेम होतं. अरे एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, दहा दहा वेळा प्रेम होणं, त्याला प्रेम कधीच बोलू शकत नाही आपण. आणि एकदा जर आपल्याला ठोकर लागली ना, तर एकदा ठोकर लागली त्या ठोकरमधून तुम्ही खूप काही शिकलं पाहिजे की आपल्याला ठोकर लागली आणि तुमच्या नशिबात खरोखर जर चांगला व्यक्ती येणारा असेल ना, तो स्वतःहून येतो. पण आपण जर कोणाला चॉईस करतोय आणि आपण कोणाच्या जाळ्यात अडकतोय, तर आपण हा मूर्खपणा करतो बरं का. आणि दोन दिवसाच्या ओळखीला प्रेम हा शब्द देणं खूपच चुकीचं आहे. कारण ज्यांच्याबरोबर आपण दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष राहतो, ज्याच्याबरोबर लग्न होतं, तिथं जर प्रेम या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळत नाही आणि तिथं तुमचं प्रेम टिकून राहत नाहीये, तर ते दोन दिवसाच्या ओळखीवर तुम्ही प्रेम कसं काय टिकवू शकता? आणि अशा कित्येक घटना यूट्यूबवर कितीतरी व्हिडिओ असे बघण्यात येत आहे, ते बघून सुद्धा काही लोकांचे डोळे उघडत नाहीये आणि त्या व्हिडिओमधून लोक काही शिकत सुद्धा नाहीये. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे. आता एकदा तुम्हाला सांगू, यूट्यूबवरच एक व्हिडिओ बघितला मी.
बिचारा नवरा दिवसभर रिक्षा चालवायचा आणि त्याला बायकोवर इतका विश्वास होता, इतका विश्वास होता की तो कधीच तिला प्रश्न विचारत नव्हता. जर आपला नवरा आपल्याला काहीच प्रश्न विचारत नाही, अशा नवऱ्याला सोडून दोन दिवसाच्या ओळखीवर तुम्ही त्या दोन दिवसाच्या माणसाबरोबर पळून जाताय आणि तो माणूस तुमचा मर्डर करतोय, त्याला प्रेम म्हणू शकतो का आपण? मग तुम्ही किती मोठी चुकी करता. जो नवरा तुम्हाला कुठल्याच गोष्टीत रोकटोक नाही करत आणि बंधनच घालत नाही, अशा नवऱ्याचा विश्वास तोडून आपण नको त्या माणसाच्या मागं जातो. आणि एका एका व्यक्तीमुळं बोलतात ना, एक कांदा सडका असला ना तर एका कांद्यामुळं सगळ्या कांद्यांना सडकं बोलतात लोक. मग हे कशामुळं घडतं? ते एक कांदा सडका आहे म्हणून सगळे कांदे सडके बोलतात. मग जितकं होईल तितकं सावध राहा आणि दोन दिवसाच्या ओळखीवर कोणाच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकू नका. पुन्हा एकदा सर्वांचं माझ्या लाईव्हला, कविता शेजवळ लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. आणि जितकं होईल तितकं एकमेकाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा, कारण बोलतात ना, भरपूर भाऊ असो, बहिणी असो, प्रत्येकाला आपलं भविष्य कळतं आणि प्रत्येकाला आपलं चांगलं वाईट कळतं. आणि इतके तर कोणी लहान नाही आहे की कोणाला आपलं चांगलं वाईट कळत नाही. तर इतकं समजदार असून सुद्धा तुम्ही अशा चुका कशा तुमच्याकडून होतात? कारण या प्रेम हा शब्द तुम्हाला सांगते, जीवनात एकदाच प्रेम होतं माणसाला, सारखं सारखं प्रेम नाही होत. उगाच या प्रेमाला प्रेमाला प्रेम या शब्दाचा आपण खरंच अपमान करतो. आणि जो नवरा, आता तुम्हाला सांगू, बहुतेक माझे भाऊ असे आहे की प्रत्येक गोष्टीवर बायकोला टोकतात, प्रत्येक गोष्टीवर. तू इथंच का बसली, तू इथंच का गेली, तिथंच का गेली. पण काही भाऊ माझे इतके समजदार आहे की ते बायकोला कुठल्याच गोष्टीत टोकत नाही आणि बायकोवर लक्ष पण देत नाही की ही कुठे जाते, कुठे बसते, कोणाशी भेटते, कुठल्या मैत्रिणीबरोबर बोलते. जर असे भाऊ माझे आहेत तर माझ्या त्या बहिणींना खरंच कळकळून विनंती आहे की जर तुमचा नवरा तुम्हाला इतकं फ्रँकली म्हणजे वागवतो आणि इतकं मैत्रीसारखं मित्रासारखं वागवतो, तर खरंच अशा ठिकाणी आपण धोका देणं खूप चुकीचं आहे बरं का. कारण काही भाऊ माझे इतके इमोशनल असतात ना, त्यांना बायको सोडून गेली ना, खरंच सांगते, ते इतके डिप्रेशनमध्ये जातात आणि कशासाठी रे कोणाला इतका त्रास द्यायचा? आणि तुम्हाला जर खरंच त्या माणसाबरोबर राहायचं नसलं ना, तुम्ही समोरासमोर तुम्ही सांगून द्या की मला तुमच्याबरोबर नाही राहायचंय. पण खोटं बोलून खोटं बोलून निघून जायचं, खोटं बोलून सोडून जायचं, किती किती त्या माणसाला पण वेदना होता. मग ते माणूस असो का बाई असो, तुमचं जे पण असेल ना तर ते तुम्ही स्पष्ट सांगा एकमेकाला. आणि तुम्हाला एकमेकाबरोबर जर जमत नसल, तुमचं पटत नसल, तर एकमेकाच्या विचाराने तुम्ही एकमेकाला सोडा. पण जितकं होईल तितकं सोडायचा विचार कधीच करू नका बरं का. कारण भाऊ असो, बहीण असो, खूप त्रास होतो. कारण आपण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण सोबत राहतो. नवरा बायको सोबत राहता दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, आणि अचानक तो व्यक्ती जेव्हा असं वागतो, खरंच सांगते, ज्याच्याबरोबर ही घटना घडते ना, खूपच ती वेळ इतकी कठीण आणि इतकी वाईट असते ना त्या व्यक्तीसाठी, खूपच वाईट वाईट असते. तर प्रत्येकाने जितकं होईल तितकं सावध राहा आणि अशा दोन दिवसाच्या ओळखीवर फसू नका कोणी पण. नमस्कार, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कारण प्रत्येकाचं जीवन खूप मोलाचं आहे. नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार माझा, आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. कारण बाई असो किंवा माणूस असो, माणूस जेव्हा बाईला धोका देतो तिला पण खूप त्रास होतो, आणि जेव्हा बाई माणसाला धोका देते तर माणसाला पण खूप त्रास होतो. त्रास हा दोघांना होतो, पण असं वागूच नका ना. नमस्कार ताई साहेब, नमस्कार शंकर दादा, कसे आहात? खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. कारण भरपूर अशा घटना ना बघायला भेटतंय, भरपूर घटना अशा बघायला भेटतात आपल्याला. आणि याच्यामुळे माहिती आहे, या छोट्याशा एका शब्दामुळं चांगले चांगलं घरांचं वाटूळ होतं. पण बोलते ना मी, प्रेम प्रेम हा शब्द वाईट नाहीये. ज्याला प्रेमाचा अर्थ कळतो ना, तो आपला जोडीदार कसाही असू द्या, चांगला असो वाईट असो, भांडणं तंडणं होतच असतात नवरा बायकोमध्ये, होत नाही असं नाहीये. पण ते म्हणतात ना, एकदम सोडून जाणं, दुसऱ्याच्या नादाला लागून सोडून जाणं, मग तो भाऊ असो का बहीण असो, खूपच वाईट आहे. कारण काही काही भाऊ काही काही बहिणी माझ्या डिप्रेशनमध्ये जातात त्या टेन्शनमुळे. आणि तुम्हाला सांगू, जे पण डिप्रेशनमध्ये जातात ना, त्यांच्यासाठी ती वेळ इतकी कठीण असते ना, खूप कठीण असते. कारण दहा वर्ष पंधरा वर्ष सोबत राहिलेले असतात ते, आणि अचानक जेव्हा असं काही घडतं ना, एक व्यक्ती तर विसरून जातो लगेच, पण दुसऱ्या व्यक्तीला विसरणं खूप कठीण जातं ते. पण हे ज्याला कळेल त्यालाच कळेल, प्रत्येकाला ह्या गोष्टी नाही कळत. पण मला असं वाटतं की ज्यांनी पण ह्या गोष्टी समजून घेतल्या ना, ते बोलतात ना, प्रत्येकाचा जोडा ठरलेला असतो. लग्नाचं जे आहे ना विषय प्रत्येकाचा. आता तुम्हाला सांगू, मुंबईतल्या भरपूर मुली गावी लग्न करून आल्या आहे आणि गावच्या भरपूर मुली मुंबईमध्ये गेल्या आहे लग्न करून. मॅरेजच झालेलं आहे प्रत्येकाचं. ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवर, ओम नमो भगवते वासुदेव, ओम नमो भगवते. खूप खूप धन्यवाद शंकर दादा. तर मला सांगायचं एवढंच आहे की प्रेम हे एकदा होतं, दहा दहा वेळा होतं, त्याला प्रेमाचं नाव देऊ नका. कारण दहा वेळा होतं ते प्रेम नाही आहे. नमस्कार, चहा नाश्ता झाला का? नाही ना, माझा चहा झाला. नमस्कार सुनीता, कशी आहे ग तू? गंभीर विषय, श्वासावर परिणाम होतो. <laughs> नाही शंकर दादा, सत्य परिस्थिती आहे आजची आणि मला सांगताना खूप वाईट वाटतंय की स्वतः माझ्या भावाबद्दल हे घडतंय आणि मला खूप वाईट वाटतंय माहिती आहे. तीन दिवसापासून रात्रीची झोप उडाली आहे या कारणामुळे. एका सेकंद भेटलं प्रेम कधी विश्वास ठेवू नका. अहो दादा, तुम्हाला सांगते, दोन दिवसाच्या ओळखीवर बाया घर सोडून निघून जात आहे आणि काही भाऊ पण आहेत तसे. मी मस्त आहे. बरं, भरपूर ठिकाणी हे विषय बघायला भेटतंय आणि स्वतः माझ्या भावाचा हा विषय आता चाललेला आहे आणि खूप मला वाईट वाटतंय त्याच्यासाठी. तो सारखं सारखं तेच तेच बोलतोय. फोन करतो ना जेव्हा पण, तो सारखं सारखं तेच बोलतोय मला की ताई मला सोडून गेली, ताई मला सोडून गेली. आता मी त्याला एवढंच समजवण्याचा प्रयत्न करते की ज्याला आपल्या जीवनातून जायचं असलं ना, त्याला जवळ बळजबरी थांबवून काहीच अर्थ नाही आहे. त्याला मी जितकं होईल तितकं समजवण्याचा प्रयत्न करते माझ्या भावाला. पण तुम्हाला सांगू का, मला खूप वाईट वाटतंय की माझ्या भावाबरोबर असं घडतंय. तो इतका जीव लावायचा ना बायकोला, खूप जीव लावायचा. शंकरदादा, तुम्हाला पण नमस्कार. शंकरदादा, आपली सुनीताला पण सबस्क्राईब केलेलं आहे का तुम्ही? नसल केलं तर नक्की करा. खरं सांगितलं आहे, प्रेम हे एकदाच होतं, परत परत प्रेम प्रेम होत नाही, ते प्रेम नसतं. नाही ना ग, तो टाइमपास झाला. मला खरंच सांगते, म्हणजे स्वतः माझ्या भावाबद्दल घडतंय. तीन दिवसापासून माझा भाऊ इतका टेन्शनमध्ये आहे ना, काय सांगू तुला. खूप टेन्शनमध्ये येतो आणि त्याला ती गोष्ट म्हणजे तो पचवू शकत नाहीये. त्याला इतकं वाईट वाटतंय. तीन मुली आहे त्याला. सारखं मुली मुली करतोय तो. मला भीती वाटते की तो डिप्रेशनमध्ये नको जायला, कारण तो माझ्यासारखा नाही आहे, त्याचा मेंदू थोडासा वेगळा आहे. तारुण्यात खूप दिवे लावले आहेत तुम्ही, मला कळलं.
जीवन जगणे हे सकारात्मक, पुन्हा आयुष्य लाख मोलाचे आहे. हो ना शंकर दादा. तात्या दादा नमस्कार, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. तुम्हाला सांगू, आजचा जो विषय आहे ना तो खरं माझ्या भावाबद्दल घडतोय आणि मला खूपच वाईट वाटतंय त्याच्यासाठी. हिमतीने धैर्याने जगायचे, कारण मला एकच भाऊ आहे आणि त्याच्या संसारासाठी मी, आम्ही बहिणींनी आणि माझ्या आईवडिलांनी खूप संघर्ष केला आम्ही त्याच्यासाठी, की त्याचा संसार सुखाचा व्हावा म्हणून. आईवडील वारल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या घरीसुद्धा गेलो नाही. सुनीता ताई नमस्कार. मला सांगा, मी उपाय सांगतो. अहो तात्या दादा, ती डायरेक्ट दुसरं लग्न करायचं बोलते माझी भाऊजी. तीन चार दिवस झाले ती घर सोडून निघून गेली आहे. भाऊ माझा सारखं तेच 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 बडबड करतोय आणि मला खूप वाईट वाटतंय माहितीये, की डिप्रेशनमध्ये नको जायला तो, माहितीये. सारखं सारखं तेच बोलतोय तो, ती गेली, ती गेली, ती गेली. मी त्याला समजवते, ती गेली जाऊ दे, तुझ्या नशिबात दुसरं कोणी असेल तर येईल आणि असेल तुझ्या तकदीरामध्ये दुसरं कोणी तर नक्कीच येईल, तू टेन्शन घेऊ नको. आणि कधी विचार पण नव्हता केला असा की माझ्या भावाबद्दल असं घडेल करून. दुसरं लग्न करायची म्हणती का? हो ना, दुसरं करायचं म्हणते ते. क्षण क्षण महत्वाचे आहे, काळ बदलेल, आश आशावादी राहावे, आशावादी राहावे. अहो शंकरदादा, माझा भाऊ ना थोडं खूप वेगळ्या स्वभावाचा आहे. त्याला थोडं पण टेन्शन आलं ना की तो म्हणजे सहनच नाही करत, त्याला सहनच होत नाही. नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार. रात्रीचा तो मला रात्री दोनला अडीचला फोन करतोय. रात्री अडीच वाजता फोन केला त्याला मी, तीन साडेतीन चार वाजेपर्यंत त्याला समजवलं मी माहिती आहे. आणि फोन केला का तो सारखं सारखं तोच विषय बोलतोय. त्याला मी बोलते, बाबा बघ, तिला नाही राहायचंय तर तू नको फोर्स करू. लाईक डन, खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांचं. लग्न झालेल्या किती दिवस झाले आहे? अहो तीन मुली आहे त्यांना, बारा तेरा वर्ष झाले त्यांच्या लग्नाला. आणि माझा भाऊ तिला इतका जीव लावायचा ना, तुम्हाला काय सांगू. आणि घरामध्ये ना ताते भाऊ कोणीच नाहीये, माझे आई वडील वारले आणि आम्ही आमच्या घरी आहे. फक्त ते नवरा बायको आणि त्यांची तीन मुली, बाकी घरामध्ये कोणीच नाहीये. आणि ते पण माझी भाऊजाई गावची आहे, गावची आहे ती.
मुंबईच्या पोरींना इतकं नावं ठेवता लोक. आणि आज मी, माझा जन्म मुंबईमध्येच झाला आहे. गावी लग्न करायचं मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. पण ते म्हणता ना, आज मला गाव आवडतं, मुंबईचं मी नावसुद्धा घेत नाही. आणि वाद हे प्रत्येकामध्ये होता हो. पण इतके वर्ष सोबत राहिल्याच्या नंतर वेगळं व्हायचं बोलणं कसं म्हणजे जमतं कसं, मला तेच कळत नाही आहे. म्हणून आजच्या लाईव्हला मी हा विषय घेतला. त्याला मी कसं समजवू ना, मला हेच कळत नाही. पण हे माझ्या भावाबद्दलच नाही आहे ताते भाऊ, भरपूर ठिकाणी असं घडतंय. काही भाऊ सोडताय, काही बहिणी अशा वागताय. आपण एकाला दोष देऊ शकत नाही. फक्त बाई वाईट आहे असं आपण बोलूच शकत नाही. कारण भरपूर ठिकाणी भाऊ पण असे करताय, काही ठिकाणी बहिणी अशा वागताय. पण जे पण असं करताय ना, त्यांना खरंच सांगते मी, दुसरं लग्न करणं, तिसरं लग्न करणं ते एखाद्याच्या नशिबात असतं म्हणून ते होतं. प्रत्येकाच्या नशिबात असे चार चार लग्न लिहिले नाहीये कोणी, की आपण चार चार लग्न करू शकतो. आणि काय माहिती, पहिल्यापासून पहिल्या नवऱ्यापासून तुम्हाला त्रास असला तर दुसरा तुम्हाला काय पाळण्यामध्ये नाही बसवणार आहे. तो त्याच्यापेक्षाही वाईट भेटू शकतो आणि कधी चांगलाही भेटू शकतो. पण इतकं टोकाला जातात ना, हे खूप चुकीचं आहे. मला तर त्याचं इतकं टेन्शन आलेलं आहे ना भावाचं. आज मला माहिती आहे ताते भाऊ, ऑपरेशन करून अजून टाके पण काढले नाही आहे माहिती आहे. आणि हे नवीन टेन्शन उभं झालंय. पण काय बोलणार, मी तर जितकं होईल तितकं त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडून जितकं होईल तितकं मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. आणि आता सध्या माझी कंडिशन अशी आहे की मी त्याच्याकडे जाऊ पण शकत नाही आहे. प्रवास कसा करू मी लगेचच्या लगेच? अजून माझे टाके पण काढले नाही. अशा परिस्थितीमध्ये अशी तब्येत आहे माझी, तर मी प्रवास कसा करू? माझं मला त्याच्याकडे जाण्याची इच्छा खूप आहे, पण मी जाऊ कशी? आणि त्याच्या संसारासाठी आम्ही इतकं ॲडजस्ट केलं ना, आई वडील वारल्याच्या नंतर आम्ही कधीच गेलो नाही. तुम्ही नका टेन्शन घेऊ. नाही ताते भाऊ, सक्का भाऊ आहे हो माझा, रक्ताचा सक्का भाऊ आहे, एकच भाऊ आहे. आणि त्याला आम्ही, तो माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे तात्या दादा. त्याला आम्ही इतकं प्रेमाने, इतक्या लाडाने मोठं केलंय ना त्या भावाला, आम्ही त्याच्यासाठी जीव जळतो माहिती आहे. आम्हाला नाही विचारलं ना कधी त्याने तरी चालेल, फक्त आम्ही एवढाच विचार करतो की तो सुखात राहावा. पण जितका आम्ही त्याचा चांगला विचार करतोय ना, तर सगळं उलटच होतंय त्याच्या बाबतीमध्ये. आणि आम्हाला मेन सपोर्ट नाही आहे कोणाचा, आमचा आम्हाला कोणाचाच सपोर्ट नाही आहे. फक्त आम्ही तिघं भाऊ बहिणी, आम्हाला नातेवाईक कोणी नाही, धड कोणी सहारा देत नाही. आता तुम्ही बघताय मी दोन वर्षापासून किती त्रास काढला. मला जर सपोर्ट असता कोणाचा तर मी इतका दोन वर्ष त्रास काढला नसता ना.
त्याला रात्र रात्रभर झोप येत नाही. पण एक एक गोष्ट मी शिकली आहे जीवनामध्ये, की आपला प्रॉब्लेम असला ना, तो आपल्यालाच हँडल करायचा आहे. कोणी काहीच करू शकत नाही. आता जरी आम्ही बहिणी आहोत, तर आम्ही फक्त समजवू शकतो. बाय सर्वांना. सहज लाईव्ह चालू केली होती मी.